जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचे यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Edit Tips, एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, आजची जी व्हिडिओ आहे ती आपली दररोजप्रमाणे एकदम कडक होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही आता प्रिव्ह्यू बघितला असेल, जर मित्रांनो तुम्हाला प्रिव्ह्यू आवडला असेल की नक्की लाईक करा, कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, ही जी काही व्हिडिओ आहे ती आपण एलाइट मोशनमधून एडिट केली आहे. जर मित्रांनो तुम्हाला एलाइट मोशन ॲपची लिंक पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्रामला पिन केलेली फाईल आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या. आणि मित्रांनो, एलाइट मोशन व्हिडिओ एडिटिंग म्हटलं की शेक इफेक्ट, बीटमार्क हे सर्व काही लागतंच. त्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. गुगल फॉर्मची लिंक आहे, तिथे तुम्हाला जाऊन त्या लिंकवर जाऊन तुम्हाला तिथे पासवर्ड मागेल. तर मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुम्हाला पासवर्ड दिलेला आहे, तर तुम्ही तो पासवर्ड तिथं टाईप करून तिथे तुम्हाला शेक इफेक्ट, बीटमार्क एलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. आणि मित्रांनो, पासवर्ड जो काय तो स्क्रीनवर न दाखवता आपण बोलून सांगितलेला आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे मी तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करता करता मी तुम्हाला पासवर्ड बोलून सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण तुम्हाला लास्टपर्यंत बघावं लागेल, तेव्हाच तुम्हाला समजेल. आणि मित्रांनो, ऑल मटेरियलची लिंक त्याच गुगल फॉर्ममध्ये असेल. तुम्हाला जो काही मी पासवर्ड सांगेल तो तुम्हाला तिथे टाईप करायचा आणि तिथे तुम्हाला शेक इफेक्ट, बीटमार्क आणि ऑल मटेरियल हे सर्व काही भेटून जाईल. तर मित्रांनो, आजचे जे व्हिडिओचे फोटो आहे ते खूप एच डी आहे आपल्या गणपती बाप्पाचे, तर खूप एच डी फोटो आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला तशीच एच डी फोटो एकदम फ्री पाहिजे असेल तर आपल्या तुम्ही टेलिग्रामला जॉईन करून टाका. टेलिग्रामचं नाव आहे Technical Edit Tips, तुम्ही तिथे सर्च करू शकता किंवा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही आपल्या टेलिग्रामला जॉईन करून टाका, तिथे तुम्हाला असेच एच डी फोटो मिळत जाईल. आणि मित्रांनो, तुम्हाला एडिटिंगविषयी काही प्रॉब्लेम असल्यास तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या, तिथे तुम्हाला असेच व्हिडिओ संदर्भात तुम्हाला तिथे अपडेट भेटत असते. तर मित्रांनो, नक्की आपल्या इंस्टाग्रामलाही फॉलो करून टाका. तुम्ही आपल्या चॅनल जर फर्स्ट टाईम भेट दिली असेल तर चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करून टाका, कारण की आपण अशाच प्रकारचे आता नवीन नवीन कन्सेप्ट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठी माणसाला नक्की सपोर्ट करा. आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, म्हणून चॅनल नक्की सबस्क्राईब करून टाका. आजच्या व्हिडिओला कुठे न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया.
तर ओके, तर मित्रांनो आता आपण अलाइट मोशन ॲप ओपन करून घेतलेला आहे. तर मित्रांनो अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर हे जे काही शेक बीट मार्क आणि शेक इफेक्ट आहे हे तुम्हाला अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. मित्रांनो अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट केल्यानंतर बीट मार्क प्रोजेक्टवर जायचं आहे. ओके, अशा प्रकारे बीट मार्क प्रोजेक्टवर आल्यानंतर तुम्हाला असं काही इंटरफेस दिसेल. आणि मित्रांनो ही जी काय आपली इंस्टाग्राम I D आहे तिलाही नक्की फॉलो करून टाका. आणि मित्रांनो हा जो काही फोटो आहे हा तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचा आहे. ओके, आणि मित्रांनो इथे शेक इफेक्ट आहे, इथे बी हे तुम्हाला डिलीट करून घ्यायचं आहे. मित्रांनो डिलीट केल्यानंतर आता इथे तुम्हाला मी फोटो दिलेले आहे आणि पुढे बघू शकता इथे आपले खूप बीटमार्क असल्यामुळे मी आधीच इथे फोटो लावून घेतलेला आहे, बघू शकता, आणि इफेक्ट पण लावून घेतलेला आहे. ते कसे लावले हे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. त्याआधी आपण सुरुवातीला येऊया. सुरुवातीला आल्यानंतर आपल्याला जी काही एक रेडी व्हिडिओ आहे ती सर्वात पहिले तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. तर ॲड करण्यासाठी इथे प्लसवर दाबायचं, इमेज अँड व्हिडिओवर जाऊया, व्ह्यू ऑल करून जी काय आपली व्हिडिओ आहे ती सर्वात पहिले आपण रेडी व्हिडिओ आहे ती सर्वात पहिले आपण ॲड करून घ्यायची आहे. ओके, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जी काय आपली रेडी व्हिडिओ आहे आणि ती इथपर्यंत डायरेक्ट तुम्हाला मिळून जाईल. आणि मित्रांनो आता हे जे काय तुम्हाला बीटमार्क दिलेला आहे तर मित्रांनो इथे तुम्हाला अशा प्रकारे सर्व काही फोटो ॲड करून घ्यायचे आहे. मी जे काय तुम्हाला एक फोटो तुम्हाला दाखवून देतो की कशा प्रकारे आपल्याला लावायचा आहे. ओके, तर मित्रांनो डायरेक्ट तुम्हाला एच डी फोटो दिलेला आहे, बघू शकता फुल एच डी. अशा प्रकारे इथे जाऊन हा कट करून द्यायचा. ओके, कट केल्यानंतर दुसराही फोटो लावायचा अशा प्रकारे. ओके, तर इथे मी दुसरा एक अजून एखादा एच डी तुम्हाला फोटो दाखवतो, बघू शकता काय एच डी आपले फोटो आहे. तर मित्रांनो असेच एच डी फोटोंसाठी आपल्या टेलिग्रामला जॉईन करून टाका, तिथे तुम्हाला अशा प्रकारचे एच डी फोटो देत असतो. नक्की आपल्या टेलिग्रामला सुद्धा जॉईन करून टाका. तर मित्रांनो अशा प्रकारे मी तिसराही फोटो ॲड करून घेतो. तिसरा फोटो आपण हा ॲड करूया. बघू शकता मित्रांनो हा पण काय एच डी फोटो आहे. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे मी जे काय ते इथपर्यंत इथपर्यंत आपले फोटो आहे तिथपर्यंत मी सर्व काही इफे फोटो आहे ते सर्व लावून घेतो. ओके, तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे मी जे काय सर्व फोटो ॲड करून घेतलेले आहे. आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं राहिलं, इथे हा जो काही इथे मी तुम्हाला इतका मोठा बीटमार्क आहे म्हणजे इथून ते इथपर्यंत, तर मित्रांनो इथे हाच फोटो लावायचा आहे तुम्हाला. ओके, त्याचं कारण असं की इथे आपल्याला हू इफेक्ट लागणार आहे आणि हू इफेक्टसाठी हा फोटो एकदम बेस्ट आहे. मित्रांनो इथे आता बघू शकता इथे मी तुम्हाला डायरेक्ट फोटो लावून इफेक्ट सगळे पेस्ट केले आहे. तर मित्रांनो एवढे छोटे फोटो एवढे छोटे फोटो लावत गेलो असतो तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला खूप वेळ लागला असता, त्यामुळे फक्त काही विषय नाही मित्रांनो, इथे मी तुम्हाला इफेक्ट जो आपण इथे लावणार आहे तोच इथे इफेक्ट पेस्ट केला आणि बाकी सगळे अशा प्रकारे फोटो ॲड करून घेतलेला आहे. तर मित्रांनो आता आपण सुरुवातीला जायचं आहे. ओके, तर मित्रांनो इथे सुरुवातीला येऊया. सुरुवातीला आल्यानंतर आता मित्रांनो एक आपल्याला shadow P N G add करायची आहे. तर मित्रांनो इथे प्लसवर जाऊन इमेज अँड व्हिडिओवर जाऊन मी इथे shadow P N G add करून घेतो.
मित्रांनो अशा प्रकारे जी काय मी shadow P N G add करून घेतो. मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन तिला थोडे झूम करून घेतो आणि वर आणतो. ओके, अशा प्रकारे अशा प्रकारे आणल्यानंतर त्याची जी काय ड्युरेशन आहे ती पूर्ण व्हिडिओच्या लास्टपर्यंत ठेवायची आहे. व्हिडिओच्या पूर्ण लास्टपर्यंत ठेवल्यानंतर परत आपल्याला सुरुवातीला जायचं आहे. ते अशा प्रकारे आपण सुरुवातीला येऊया. ओके, सुरुवातीला आल्यानंतर परत मी तुम्हाला एक अष्टविनायक अशी एकदम H D P N G दिली आहे, बघू शकता एकदम एच डी नवीन टाईप दिली आहे. तर मित्रांनो ती तुम्हाला अशा प्रकारे इथे खाली ॲड करून घ्यायची आहे. ओके, असं मध्यभागी, ओके, अशा प्रकारे मध्यभागी ही तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची आहे. ॲड केल्यानंतर त्याची ड्युरेशन व्हिडिओच्या पूर्ण लास्टपर्यंत ठेवून घ्यायची आहे. ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे जी काय आपली व्हिडिओ दिसेल. तर मित्रांनो फक्त आता आपल्याला शेक इफेक्ट आहे ते ॲड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो शेक इफेक्ट कसे ॲड करायचे मी तुम्हाला सांगतो. तर आप सर्वात पहिले आता आपण बॅक जाऊया. बॅक गेल्यानंतर आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्टवर जायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टवर गेल्यानंतर हा जो काय पहिला इफेक्ट आहे हा तुम्हाला सर्वात पहिले कॉपी करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा इफेक्ट आपण इथून कॉपी करून घेऊया. कॉपी केल्यानंतर बॅक जाऊया, अजून बॅक जाऊया आणि आपलं हे जे काय मी सेव्ह केलेलं आहे असं नाव ते इथे जाऊया. म्हणजेच तुम्ही तुमच्या बिटमार्क प्रोजेक्टवर जा. बिटमार्क प्रोजेक्टवर गेल्यानंतर हे जे काय पहिला फोटो आहे त्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. आणि ओके, तर मित्रांनो हे जे काही दोन फोटो आहे यांना हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. आणि मित्रांनो हे जे काही मोठा गॅप आहे म्हणजे बिटमार्कला थोडासा गॅप आहे तिथं आपल्याला वेगळा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो इथे तुम्हाला अशा प्रकारे फो फोटोंना इफेक्ट पेस्ट करून घ्यायची म्हणजे आहे. तर मित्रांनो मी झटपट सर्व फोटोंना इफेक्ट लावतो, मग तुम्हाला दुसरा इफेक्ट कुठे आणि कोणता लावायचा हे तुम्हाला सांगतो. ओके, तर मित्रांनो इथे बघू शकता इथपर्यंत मी जे काय दोन जे काय दोन फोटो आहेत त्यांना इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. तर मित्रांनो आता आपण बॅक जाऊया, परत आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्टवर जाऊया. शेक इफेक्ट प्रोजेक्टवर गेल्यानंतर इथे आता जो काही दोन नंबरचा फोटो आहे तो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर असे इथे जाऊन इथे कॉपी इफेक्ट करूया. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आता परत आपल्या बिटमार्क प्रोजेक्टवर जाऊया. ओके, तर मित्रांनो बिटमार्क प्रोजेक्टवर आल्यानंतर इथे आपण आता पुढे स्क्रोल करून घ्यायचं आहे आणि इथे जे काही गॅप उरलेला आहे त्याला इफेक्ट पेस्ट करू, तो इफेक्ट इथं पेस्ट करून द्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे आपला इफेक्ट येईल. अशा प्रकारे दोन अशा असे होईल, हा एक झूम येईल. ओके, तर मित्रांनो याला आपण ह्या याला असं इथे खाली टाकून द्या म्हणजे आपल्या नावाच्या इथे येईल. ओके, अशा प्रकारे. तर मित्रांनो अशा प्रकारे मी सर्व जे काय हा एक इफेक्ट उरला आहे त्यांना सर्वांना म्हणजे जो काय आपला एक फोटोला पे इफेक्ट उरला आहे त्यांना हा इफेक्ट पेस्ट करून देतो. ओके, तर ओके तर मित्रांनो मी जे काय सर्व फोटोंना तो इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. तर मित्रांनो आता जे काय उरतं आपले हे जे काय दोन फोटो. ओके, तर मित्रांनो आता आपण परत आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्टवर जाऊया.
तर ओके मित्रांनो, शेक इफेक्ट प्रोजेक्टवर गेल्यानंतर जो काही तीन नंबरचा फोटो आहे तो इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण कॉपी करूया, बॅक जाऊया, परत आपल्या प्रोजेक्टवर जाऊया. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे प्रोजेक्टवर गेल्यानंतर इथे आपण पुढे स्क्रोल करूया. जो काय आपला दोन फोटो उरला आहे, तर मित्रांनो हा जो काय पहिला फोटो आहे त्याला हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे. ओके, असं इफेक्टवर जाऊन इथे हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे बघू शकता कसा ग्लो आपल्याला इफेक्ट आहे. आणि मित्रांनो आता परत आपण बॅक जाऊया आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्टकडे. शेक इफेक्ट प्रोजेक्टकडे गेल्यानंतर जो काय लास्टचा आपल्याला हू इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, अशा प्रकारे अशा प्रकारे कॉपी केल्यानंतर आता जो काय आपला लास्टचा फोटो उरला आहे त्याला तो इफेक्ट कॉपी करून द्यायचा आहे, सॉरी पेस्ट करून द्यायचा आहे. तर इथे आपल्याला लास्टचा फोटो हा उरला आहे. ओके, अशा प्रकारे याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो पासवर्ड आहे अकरा एकवीस. ओके, तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली व्हिडिओ आहे ती पूर्ण झालेली आहे, म्हणजेच कंप्लीट झालेली आहे. तर आता मित्रांनो आपल्याला सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्यानंतर इथे जे काय तुम्हाला सेटिंगच्या शेजारी ऑप्शन दिसत असेल त्यावर टच करून घ्यायचं आहे. त्यावर टच केल्यानंतर इथे जायचं आहे आणि इथे पूर्ण व्हिडिओच्या पूर्ण लास्ट म्हणजे एकदम एच डी व्हिडिओ करून घ्यायचा आहे आणि इथे एक्सपोर्टवर टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली जी काय व्हिडिओ आहे ती एक्सपोर्ट होत आहे. तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून टाका, जे आणि जे काय बेल आयकन असतं ते सुद्धा ऑलवर सेट करून टाका, म्हणजे आपण जी व्हिडिओ टाकू त्याची सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर मी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रांनो जर व्हिडिओ कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो भेटूया आपण एका पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.